गोव्याच्या दक्षिणेस साळ नदी वाहते. ही त्यावेळची पोर्तुगीजांच्या गोव्यातील राज्याची सीमा होती. पुढे आदिलशाही मुलूख होता, जो आता शिवाजी महाराजांच्या ताब्यात होता. महाराजांनी या पोर्तुगीजांना पूर्ण ओळखलं होतं. गोव्यातील लोकांवर होणाऱ्या अत्याचाराला जरब बसावी आणि गोमांतक भूमीत होणाऱ्या समुद्र व्यापारावरती आपले नियंत्रण यावे म्हणून महाराजांनी गोव्यात किल्ले बांधायला सुरुवात केली. दर्यावर्दी आणि व्यापारी असलेल्या पोर्तुगीजांच्या काळात समुद्र आणि नदीला फार महत्त्व होते. साळ नदी ज्या ठिकाणी समुद्राला येऊन मिळते तिच्या पहिल्या तीरावर शिवाजी महाराजांनी बेतुलचा किल्ला बांधायला घेतला. बेतुल दुर्ग हा साळ नदीच्या मुखावरती आहे, त्यामुळे साळ नदीतून होणाऱ्या पोर्तुगीजांच्या व्यापारावरती आणि हालचालीवरती हा किल्ला वचक ठेवू शकत होता. ही दूरदृष्टी आणि हा अष्टाधावनी विचार फक्त शिवछत्रपतींच्या मनातच येऊ शकत होता, कारण यापूर्वी आदिलशाही सल्तनतीने येथे कोणताही किल्ला